कुंभोज परिसरात गणेशोत्सवाची धामधूम सुरू असतानाच आगामी ग्रामपंचायत व जिल्हा परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या धार्मिक उत्सवाला राजकीय रंग चढू लागलाय. मंडपाचं उद्घाटन सोहळ्यापासून ते सांस्कृतिक कार्यक्रमापर्यंत सर्वत्र स्थानिक राजकीय नेत्यांची उपस्थिती वाढली असून मंचाचा वापर राजकीय संदेश वाहण्यासाठी होत असल्याचं चित्र स्पष्टपणे दिसून येत आहे. गणपती मंडळाचं व्यासपीठ बनलं प्रचाराचं माध्यम. गणेश मंडळाच्या कार्यक्रमामध्ये राजकीय नेत्यांच्या उपस्थितीनं एक प्रकारचा प्रचाराचा माहोल तयार होतोय. काही ठिकाणी उमेदवारीस इच्छुक लोकप्रतिनिधींचे पोस्टर, स्वागत फलक आणि बॅनरद्वारे अप्रत्यक्षरित्या प्रचार सुरू असल्याचं पाहायला मिळतंय. त्यामुळे उत्सवाचा पारंपरिक स्वरूप बदलतोय की काय, अशी चर्चा गावकऱ्यांमध्ये रंगू लागली आहे. उत्सवात गटबाजीचे दर्शन. गणेशोत्सवाच्या आयोजनातही राजकीय गटबाजीचे पडसाद उमटत आहेत. काही मंडळांमध्ये कार्यक्रम आयोजित करताना गावातील राजकीय गटांमध्ये मतभेद निर्माण झाले असून मंडळांमध्ये अंतर्गत वाद उफाळून आले आहेत. एकाच गावात दोन वेगवेगळ्या राजकीय गटांचं स्वतंत्र गणेश मंडळ उभारल्याचं उदाहरण कुंभोज परिसरात आढळून आलंय. कार्यक्रमांमध्ये नेत्यांची उपस्थिती वाढली. सांस्कृतिक कार्यक्रम, भजन कीर्तन स्पर्धा आणि आरती सोहळ्यामध्ये नेत्यांची उपस्थिती लक्षणीय प्रमाणात वाढली आहे. या कार्यक्रमामध्ये त्यांच्याकडून अप्रत्यक्ष भाषणातून लोकाभिमुख वचनं दिली जात आहेत. अनेक ठिकाणी भावी विकास कामांची आश्वासनही देण्यात येत आहेत. नागरिकांचा मिश्र प्रतिसाद. या साऱ्या घडामोडींवर नागरिकांचं मत दुभंगलंय. काही जण गणेशोत्सव हे भक्तीचं व एकतेचं प्रतीक आहे, त्यामुळे त्यात राजकारण नसावं असं म्हणतायत, तर काही जण निवडणुका जवळ असल्यानं राजकीय नेते लोकांमध्ये मिसळत आहेत, यालाही सकारात्मक बाजू आहे असं मत व्यक्त करतायत. कुंभोजमधील गणेशोत्सव साजरा होत असला तरी त्याला लागलेला राजकीय रंग आणि मंचावरील सूचक राजकीय हालचाली या वर्षीच्या उत्सवाला वेगळेच परिमाण देत आहेत. बाप्पाच्या कृपेनं गावात सौहार्द आणि सलोखा कायम राहावा अशी अपेक्षा सर्वसामान्य नागरिक करतायत. मराठी S न्यूजसाठी कुंभोजहून विनोद शिंगे.